उद्धव वडेट्टीवारांचं वक्तव्य पटतंय का? फडणवीसांचा उद्धव यांना संतप्त सवाल. वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यानंतर Uddhav Thackeray यांना फडणवीसांनी हा संतप्त सवाल विचारलाय. उज्ज्वल निकम यांच्या संदर्भात वडेट्टीवार यांनी वक्तव्य केलं. या वक्तव्यावरनं भाजपाने जोरदार आंदोलन केलं, त्यांच्यावर टीकेची झोड उठली आणि आता उद्धव तुम्हाला वडेट्टीवार यांचं वक्तव्य पटतंय का असा संतप्त सवाल Devendra Fadnavis आंनी Uddhav Thackeray यांना विचारलाय.
त्यांना म्हणूनच मी म्हणालो होतो की हेमंत करकरे ना लागलेली गोळी ती नव्हती. ही भूमिका आमचे उज्ज्वल निकम मानले नाही. ही भूमिका मी ती मांडली. ही माझी भूमिका नाही तर ती त्यांची भूमिका होती. खरं तर यांना भारत पाकिस्तान शिवाय दिसतं काय? चायनावर का बोलत नाही?
मैं तो स्पष्ट रूप से कहता हूं, हम लोग उज्ज्वल निकम के साथ है और कांग्रेस अजमल कसाब के साथ है. माझी ही मागणी आहे, विजय वडेट्टीवार जे काही बोलले त्याच्याशी Uddhav Thackeray सहमत आहेत का? ते का तोंड बंद करून बसले आहेत? या ठिकाणी केवळ काही मतांच्या लांगुल चालना करता Uddhav Thackeray तोंड बंद करून बसले आहेत.